नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कोकणातील चाकरमान्यांचा एस टीला उदंड प्रतिसाद. प्रो गोविंदामधील संघाचं नामकरण आणि जर्सी अनावरण सोहळा संपन्न आणि ऑगस्टपर्यंत निवेदन सादर करण्याचं नागरिकांना आवाहन. सात सप्टेंबर रोजी श्री गणरायाचं आगमन होत असून बाप्पाच्या स्वागतासाठी मुंबई, ठाणे, पालघर विभागातून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांनी पहिली पसंती एस टीला दिली आहे. त्यामुळे एस टीच्या एक हजार तीनशे एक बसेस गट आरक्षणासह एकूण दोन हजार एकतीस जादा बसेस आत्तापर्यंत फुल झाल्या आहेत. मुंबईतील कोकणच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा असलेल्या गणपती उत्सवासाठी एस टी महामंडळानं यंदा दोन सप्टेंबर ते सात सप्टेंबर दरम्यान चार हजार तीनशे जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला. व्यक्तिगत आरक्षणाबरोबरच गट आरक्षणामध्ये अमृत ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के, ज्येष्ठ नागरिकांना आणि महिलांना पन्नास टक्के तिकीट दरात सवलत दिली जाते. दोन सप्टेंबरपासून मुंबई, ठाणे, पालघर या विभागातील प्रमुख बसस्थानकातून या जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. गणपती उत्सव म्हणजे कोकणच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण. किंबहुना गणपती बाप्पा, कोकणचा चाकरमानी आणि एस टी यांचं एक अतूट नातं आहे. मुंबईतून कोकणात थेट आपल्या गावी अगदी वाडी वस्तीपर्यंत फक्त एस टीच चाकरमान्यांना सुखरूपपणे पोहोचवते. त्यामुळे दरवर्षी गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सेवेसाठी एस टी धावत असते. यंदा एस टीतर्फे सुमारे चार हजार तीनशे जादा गाड्या सोडण्यात येणार असून त्यापैकी दोन हजार एकतीस बसेस फुल झाल्या आहेत. अर्थात गणेश भक्तांचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून दोन ते सात सप्टेंबर या काळात एस टीची वाहतूक सुरळीत होण्यासाठी बस स्थानक आणि बस थांब्यांवर एस टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली कर्मचारी अहोरात्र कार्यरत राहणार आहेत. तसंच कोकणातील महामार्गावर ठिकठिकाणी वाहन दुरुस्ती पथकं देखील तैनात करण्यात येणार आहेत. तसंच प्रवाशांना नैसर्गिक विधीसाठी तात्पुरत्या स्वरूपाचे प्रसाधनगृहही उभारण्यात येणार आहेत. प्रो गोविंदा सीझन दोनमध्ये अंतिम फेरीत निवड झालेल्या सोळा संघांचं नामकरण आणि जर्सी अनावरण सोहळा ताजलँड सेंट हॉटेल, वांद्रा, मुंबई इथे पार पडला. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक, डोम सिने युग कंपनीचे संचालक अध्यक्ष मोहम्मद मोरानी, डोम एंटरटेनमेंटचे व्यवस्थापकीय संचालक मझहर नाडियादवाला इत्यादी मान्यवर उपस्थित होते. गोविंदा खेळाला राष्ट्रीय दर्जा प्राप्त व्हावा, त्याचप्रमाणे या खेळाचं व्यावसायिकीकरण व्हावं यासाठी प्रो गोविंदा स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. ज्याप्रमाणे क्रिकेट, कबड्डी खेळाला व्यासपीठ मिळून हा खेळ मोठा झाला, त्याचप्रमाणे गोविंदा या मराठमोळ्या खेळाला मोठं करण्यासाठी आणि त्याला हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी मागील दोन वर्षांपासून आमदार प्रताप सरनाईक यांच्या पुढाकारानं आणि प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात प्रो गोविंदा स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. यंदा प्रो गोविंदा सीझन दोन मोठ्या जल्लोषात अठरा ऑगस्ट रोजी वरळी येथील N S C I dome येथे होणार आहे. प्रो गोविंदा सीझन दोनसाठी सोळा संघांची निवड करण्यात आली आहे. या संघाचं नामकरण, अलॉटमेंट प्रक्रिया आज पूर्ण करण्यात आली. तसंच सोळा संघांच्या जर्सीचं अनावरणही करण्यात आलं आहे.
I P एलप्रमाणे प्रत्येक संघ एक एक मालकांना निवडला असून पुढील सीझनपर्यंत हे संघ या मालकांकडे राहणार आहेत. यावेळी आमदार प्रताप सरनाईक म्हणाले की मी स्वप्न पाहिलं होतं की आपला मराठमोळ्या गोविंदांचं रूपांतर स्पोर्ट्समध्ये व्हावं, ही इच्छा युवा सेना कार्याध्यक्ष तथा प्रो गोविंदा लीग अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात प्रो गोविंदाच्या माध्यमातून पूर्ण होतीये, याचं समाधान वाटतंय. प्रो गोविंदा खेळाचं व्यावसायिकीकरण तसंच या खेळाला प्रोफेशनल टच मिळावा यासाठी अलॉटमेंट प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. या माध्यमातून गोविंदा खेळाला नक्कीच प्रतिष्ठा प्राप्त होईल आणि खेळाडूंमध्ये आत्मविश्वास दृढ होईल असा विश्वास प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. ठाणे महापालिकेचा पुढील लोकशाही दिन दोन सप्टेंबर रोजी होणार आहे. तरी नागरिकांनी सप्टेंबर महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजेच दिनांक एकोणीस ऑगस्टपूर्वी त्यांचे अर्ज निवेदनं पालिका भवन नागरी सुविधा केंद्र इथे दोन प्रतीत सादर करावीत. हे निवेदन दाखल करताना अर्जदारांना प्रत्येक निवेदनासोबत प्रपत्र एक ब सादर करणं आवश्यक आहे. प्रपत्र एक ब नागरी सुविधा केंद्र इथे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रकानुसार सव्वीस सप्टेंबर दोन हजार बारानुसार डिसेंबर दोन हजार बारापासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांची निवेदनं न स्वीकारता हे निवेदन दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी पालिका कार्यालयात सादर करणं आवश्यक असल्याचे आदेश काढण्यात आलेत. मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनामध्ये ज्या नागरिकांनी आपली निवेदनं सादर केली आहेत तसंच ज्या निवेदनावर एक महिन्यापर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली नाही अशाच निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल. नागरिकांनी पालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे. अर्जदारांना एका अर्जात एकच तक्रार सादर करावी. एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्याचप्रमाणे आस्थापनाविषयक विविध न्यायालयात लोकायुक्तांकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणाच्या तक्रारी, माहिती अधिकार कक्षेत येणारी प्रकरणं तसंच राजकीय पक्षाच्या नगरसेवकाच्या संस्थेच्या लेटरहेडवरील अर्ज, अंतिम उत्तर दिलेलं आहे किंवा देण्यात येणारे अशा प्रकरणी केलेला अर्ज, तक्रार वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर असे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. ठाणे परिवहन उपक्रमाच्या ताफ्यात एकशे तेवीस विद्युत वातानुकूलित बसगाड्या दाखल झाल्यानं ठाणेकरांचा प्रवास गारेगार होत असतानाच त्यापाठोपाठ आता पंधराव्या वित्त आयोगाकडून एकशे ऐंशी विद्युत वातानुकूलित बसगाड्या परिवहन उपक्रमाला मिळणार आहेत. बसगाड्या वर्षभरात परिवहनच्या ताफ्यात दाखल होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. या बसगाड्यांमुळे ठाणेकरांचा प्रवास अधिक सुखकर होण्याची चिन्ह आहेत. ठाणे महापालिका परिवहन उपक्रम हा ना नफा ना तोटा या तत्वावर चालवण्यात येतो. या उपक्रमाच्या ताफ्यात एकूण चारशे बसगाड्या आहेत. त्यापैकी तीनशे साठ बसगाड्या प्रवासी सुविधेसाठी उपलब्ध होत आहेत. ठाणे शहराची लोकसंख्या पंचवीस लाखाच्या घरात गेली आहे. प्रवासी संख्येच्या तुलनेत या बसगाड्यांची संख्या अपुरी पडते. त्यामुळे परिवहनच्या ताफ्यातील बसगाड्यांची संख्या वाढवण्यावर प्रशासनाकडून भर देण्यात येतोय.
त्याचबरोबर शहरातील पर्यावरणाचा समतोल राखला जावा यासाठी पर्यावरणापूरक विद्युत बसगाड्यांची खरेदी केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून केंद्र आणि राज्य शासनाच्या पंधराव्या वित्त आयोगातून पालिकेला एकूण तीनशे तीन विद्युत बसगाड्या उपलब्ध होणार असून त्यापैकी एकशे तेवीस बसगाड्या परिवहनच्या ताफ्यात दाखल झाल्यात. उर्वरित एकशे ऐंशी बसगाड्या पुढील तीन वर्षात परिवहन उपक्रमाला मिळणार असून त्यापैकी शहाऐंशी बसगाड्या पुढील वर्षी तर चौऱ्याण्णव बसगाड्या दोन वर्षांनी मिळणार आहेत. या बसगाड्या जी सी सी तत्वावर चालवण्यात येणार असून त्यासाठी पालिकेनं एकशे ऐंशी बसगाड्यांच्या संचलनासाठी निविदा काढून ठेकेदार निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या पात्र महिलांच्या पहिल्या टप्प्यातील पंच्याण्णव हजार अर्जांची छाननी ठाणे महापालिकेनं शनिवारी तीन ऑगस्ट ते सोमवारी पाच ऑगस्ट या तीन दिवसात अहोरात्र काम करून विक्रमी वेळेत पूर्ण केली आहे. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार पालिका अधिकारी कर्मचाऱ्यांचे आवश्यक मनुष्यबळ तसंच संपूर्ण तांत्रिक व्यवस्था पालिका मुख्यालयात सज्ज करण्यात आली होती. शनिवार ते सोमवार असे तीन दिवस दररोज तीन सत्रामध्ये अखंडितपणे काम करून जमा झालेल्या सर्व अर्जांची विगतवार ऑनलाईन तपासणी करण्यात आली. त्यासाठी संगणक संचाचे अद्ययावत नेटवर्क तयार करण्यात आलं होतं. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त अनघा कदम, समाज विकास अधिकारी दशरथ वाघमारे, कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप यांनी प्रत्येक सत्रात होणाऱ्या अर्ज पडताळणीचं नियोजन केलं. त्यात सूत्रबद्धता आणून जलद गतीनं काम मार्गी लावलं. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेच्या अंमलबजावणीसाठी ठाणे महापालिकेनं प्रभाग समितीनिहाय एकशे सदतीस मदत केंद्र सुरू केली आहेत. वागळे इस्टेट प्रभाग समिती कार्यालयात त्यासाठी एक वॉर रूमही तयार करण्यात आली आहे. या सर्व मदत केंद्रांवर आलेले अर्ज तसंच ऑनलाईन प्राप्त झालेले अर्ज यांची ऑनलाईन पद्धतीनं पात्रता निश्चिती करण्यात आली. त्यात ठाणे तालुक्यातील ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या महापालिका हद्दीतील अर्जांचा समावेश होता. ठाणे महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेल्या या कामाबद्दल पालिका आयुक्त सौरभ राव यांनी झालेल्या विभाग प्रमुखांच्या बैठकीत अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त अनघा कदम यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका यांचं कौतुक केलं. तसंच पहिल्या टप्प्यात ज्या पद्धतीनं सगळ्यांनी काम केलं तोच उत्साह दुसऱ्या टप्प्यातही कायम ठेवून या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ अधिकाधिक पात्र लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचेल याची दक्षता घ्यावी, असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं. ठाण्याच्या घोडबंदर परिसराची नवीन ठाणे अशी ओळख झाल्यानं या परिसराचा कायापालट होत असताना मोठ्या प्रमाणावर नागरिकीकरण आणि विस्तार होतोय. त्याच अनुषंगानं या परिसरात मोठमोठी गृहसंकुलं उभी राहिली आहेत. त्या परिसरात मोठ्या प्रमाणावर अवैध व्यावसायिकांचं जाळंही पसरत चाललंय.
घोडबंदर परिसरातील हाईड पार्क सोसायटीजवळ अंमली पदार्थ विक्री करणारे व्यावसायिक वाढत चाललेत. हाईड पार्कजवळ असणाऱ्या पाण्याच्या टपरीमध्ये अंमली पदार्थांची विक्री सर्रास होत असताना तिथे तरुण तरुणींचा वावर रात्री उशिरापर्यंत सुरू असतो. त्यामुळे हाईड पार्क आजूबाजूच्या सोसायटीतील रहिवाशांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. तसंच या मार्गावर अनधिकृत गॅरेजवाले टपऱ्या वाढत चालले असून याबाबत रहिवाशांनी वारंवार स्थानिक पोलीस स्टेशन आणि पालिकेला तक्रार अर्ज करून देखील त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. तसंच रात्रीच्या वेळेस मार्गावर स्टंटबाजी करणारे बाईकस्वारांचाही त्रास रहिवाशांना सहन करावा लागतोय. या दुचाकीस्वारांमुळे परिसरात अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसंच हाईड पार्क आणि आजूबाजूच्या गृहसंकुलाच्या मार्गांवर पालिकेनं गतिरोधक सुद्धा बसवावेत अशी विविध मागण्यांसाठी भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष रमेश आमरे यांच्या समवेत रहिवाशांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. यावेळेला आयुक्तांनी रहिवाशांना आश्वासन दिलं की लवकरात लवकर आपण कारवाई करू. जर आठ दिवसात ठाणे महापालिकेनं या विविध समस्यांचं निराकरण केलं नाही तर उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष रमेश आमरे यांनी दिला आहे.
अंमली आणि व्यसनी पदार्थांचं अ, पान शॉप आहे ते आणि तिथे अंमली आणि व्यसनी पदार्थांचा धंदा चालतो असं आम्हाला दाट संशय आहे आणि ते आम्हाला वेळोवेळी अ, समोर दिसतं, कारण अ, रात्री दोन ते अडीच वाजेपर्यंत ती शॉप्स उघडी असतात. तिथे बाहेरचे लोक येऊन धिंगाणा घालतात आणि आमच्या रहिवाशांना सगळा त्रास होतो. त्याचबरोबर आणि तो मोठा प्रॉब्लेम आणि तो अ, बंद व्हायला पाहिजे, कारण अ, आमचे रहिवासी घाबरलेले असतात संध्याकाळपासून. तिथे लहान मुलं जायला घाबरतात. सकाळच्या वेळेला आमच्या इथे तिथे मुलांना त्रास होतो. मेन गेटला शाळे शाळेमध्ये जातात. ज्येष्ठ नागरिकांना चालायला जागा नाही आहे, बाहेर चालायला जागा नाही आहे, कारण फुटपाथ जे आहेत ते सगळे इलिगल स्टॉल्सनी सगळे व्यापलेले आहेत आणि अ, तिथे कुठल्याही प्रकारची सेफ्टी नाही आहे. लाईट्स जे आहेत ते पुरेशा प्रमाणात नाही आहे. चेन स्नॅचिंग आणि मोबाईल स्नॅचिंग हे वाढलेलं आहे. त्याच्यामुळे अ, प्रत्येकाला आपल्या जीवाची काळजी असते. लोक घाबरतात बाहेर पडायला आणि आतमध्ये शिरायला पण जागा नाही आहे आमच्या कॉम्प्लेक्समध्ये गेटमधून यायला, कारण इलिगल पार्किंग वगैरे सगळं तिथे असतं, कारण रोड अरुंद आहे, नॅरो आहे आणि तिथे अ, काही कंपाऊंड वॉल्स जे आहेत किंवा स्टॉल्स जे आहेत हे सगळे रस्त्याच्या मध्ये आलेले आहेत.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कोकणातील चाकरमान्यांचा एस टीला उदंड प्रतिसाद. प्रो गोविंदामधील संघाचं नामकरण आणि जर्सी अनावरण सोहळा संपन्न आणि ऑगस्टपर्यंत निवेदन सादर करण्याचं नागरिकांना आवाहन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार. आमचा ईमेल I D आवाज माझा dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.